यंदा पाऊसच लवकर आलाय. पालकमंत्री एकनाथ शिंदेंची पत्रकार परिषद. राज्यासह मुंबई आज पहाटेपासूनच जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. तब्बल एकोणसत्तर वर्षांनी पावसाने वेळेच्या आधी हजेरी लावली आहे. मात्र पहिल्याच पावसाने मुंबईकरांची दैना केलेली आहे. पावसाने झोडपल्याने मुंबईच्या सखल भागामध्ये पाणी साचलेले आहे, त्यामुळे मुंबईची तुंबई झालेली बघायला मिळते. या सर्व पार्श्वभूमीवर मुंबईचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी या संपूर्ण परिस्थितीची माहिती आज पत्रकारांना दिली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षातून घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना eknathshinde यांनी म्हटले की दरवर्षी पाऊस जूनच्या दहा तारखेपर्यंत येतो, मात्र यंदा पाऊस लवकर आलाय. कंट्रोल रूममधून सर्व स्पॉट पाहिलेले आहे. ज्या भागात पाणी साचलंय तिथे पाणी काढण्यासाठी पंपाची व्यवस्था केली आहे. नरिमन पॉईंटला दोनशे बावन्न मिलीमीटर पाऊस पडला आहे. महापालिका मुख्यालयात दोनशे चौदा मिलीमीटर पडला आहे. पन्नास पन्नास मिलीमीटर पावसाची अपेक्षा असलेल्या ठिकाणी जास्त पाऊस पडला आहे, त्यामुळे ढगफुटीसारखं झालं आहे. पण आता सर्व सुरळीत झालेलं आहे. वाहतूक सुरळीत झाली असल्याचं देखील शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
समोर साचल्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांवरती कुठेतरी आरोप करताना ते दिसत आहे.
आता मला त्याच्यावर आरोप प्रत्यारोपावर जायचं नाही. आता आम्हाला पहिलं तर नागरिकांना मदत करायची आहे. ही आपत्ती आहे. या आपत्तीमध्ये संकट काळामध्ये किंबहुना जे पावसाचं प्रमाण ज्या पद्धतीने वाढलेलं आहे आणि बिफोर टाइम पाऊस पंधरा दिवस अगोदर आलेला आहे, त्यामुळे जी काही थोडी तारांबळ उडालेली आहे आणि नागरिकांची गैरसोय झालेली आहे, त्यांना मदत करायची आम्हाला. पहिला आमचा फोकस मदतीवर आहे. राजकारण राजकारण करणाऱ्यांनी राजकारण त्यांना काय प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं असतं. गेले पंचवीस वर्ष मुंबईमध्ये कोण होतं आपल्याला माहित आहे. त्यामुळे मला आता त्याच्यावर काही भाष्य करणं करायचं नाही आहे. आता फक्त आमची सगळी जी टीम आहे आपत्ती व्यवस्थापनाची, ती लोकांना मदत करण्याचं काम करते आहे.
सर,
सर,
हिंदी बता.
कोल्हापूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय.
हा,
कोल्हापूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस, पण
कोल्हापूर, पश्चिम मराठा.
शेतकऱ्यांच्या
आलमट्टी धरणाची उंची वाढवणारच असं तिथले उपमुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. कुठेतरी
दिलासा.
दिलं
कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कोल्हापूरकरांवर आपत्ती येणार नाही यासाठी सरकार पूर्णपणे खबरदारी घेईल, सरकार पूर्ण काळजी घेईल.
पण आलमट्टी
सर, ईशान
कोविडचा.
धरणाची उंची वाढवण्यावर ते ठाम आहे तिथलं सरकार.
अरे बाबा ठीक आहे ना, वाढवण्यावर ठाम आहे काय, कुठे कोणाचा सरकार आपलंही आहे ना, आपल्या सरकारची आमची जबाबदारी आहे ना की कोल्हापूरवासियांच्या जीविताचं रक्षण करणं, त्यांच्या मालमत्तेचं रक्षण करणं आणि पूर त्या भागामध्ये न येण्यासाठी जे काही कोणाशी बोलायचं ते मुख्यमंत्री आहेत, आम्ही बोलू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.